पहिला सेमी सुटला या मैदानातला. अतिशय सुंदर जुना बैलगाडी मालक फायनलला राहिला का नवा चेहरा मिळाला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा काय पण घडू शकत.
आणि घडलं का? ट्रॅक्टरवाले
अहो एक नंबर तासावरती ट्रॅक्टरवाले आपण मगाशी सांगितलं आपल्याला एक नंबर तास उधळून घ्यायचंय, एक नंबर तास उधळून घ्यायचंय. ट्रॅक्टरवाले आपण एक नंबर तासाने ट्रॅक्टर घेऊन यावं पटकन.
बॅरिकेड पासून खाली उतरा.
या बैलगाडी शर्यत
बॅरिकेड पासून खाली आपल्याला तास उधळून घ्यायचं, बॅरिकेड पासून खाली.
दिवस हा प्रत्येकाचा, फक्त संयम ठेवला पाहिजे, हार मांडली नाही पाहिजे.
हा बॅरिकेड संपल्यानंतर या ठिकाणी तास उधळून घ्यायचं. एक नंबर तास ट्रॅक्टरवाले आणि अँब्युलन्सवाले, अँब्युलन्सवाले समोर अँब्युलन्सची गरज आहे.
होय
अँब्युलन्स ड्रायव्हर अँब्युलन्सची गरज आहे समोर.
अय कुठं पाहिजे अँब्युलन्स? कुठल्या कोपऱ्यात? हा जावा पाच नंबर तासाच्या समोर अँब्युलन्स घेऊन जावा. पाच नंबर तासाच्या समोर अँब्युलन्स घ्या आणि आयोजक कमिटीच्या कॅमेऱ्याचं स्टेज कल्ले बघा. आयोजक कमिटी पलीकडलं स्टेज कल्ले कॅमेऱ्याचं, त्या स्टेजवरचे सगळे खाली घ्या. बापू सेमी या मैदानातला दोन वळवा.
हो चला दहा नंबर तासाने बॅरिकेड बसले बाहेर जा चला.
सुटला हिंद केसरीचा मानाचा मैदान कोरेगावकरांचं आणि या मैदानातला दुसरा सेमी सुटतोय. या दुसऱ्या सेमीत दोन गाड्या बाद झाल्या आणि मध्ये आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल म्हातारा आणि पड्याला तरुण दोघात लढत झाली. हाही निकाल गेला कॅमेराकडं, कारण लढतीच तशा आहेत.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. अय गाड्या सोडाय गेलेले बाहेर न चालत या. वळवा सेमी तीन वळवा या मैदानातला.
अय गाड्या सोडून येणारे, गाड्या सोडून येणारे बॅरिकेडच्या आतमधनं कुणी यायचं नाही, बॅरिकेडच्या बाहेरून यायचंय, स्टेजच्या पाठीमागून यायचंय. गाड्या सोडून येणारे, कारण दहा तास आहे, दहा तास चालू आहेत.
हे प्रेक्षक, प्रेक्षक वर्ग, निकाली पंच, प्रेक्षक घ्या मागे घ्या सगळे प्रेक्षक मागे घ्या, तोंडावले प्रेक्षक मागे चला. वळा सेमी फायनल या मैदानातला तीन वळा आणि तीन सुटण्यासाठी सज्ज होतोय. या पटपट बाहेर या चला. एक आणि नऊ दहा नंबर तासवले या पटपट बाहेर या.
वळा सेमी तीन वळा तीन मध्ये एक ला तुळजाभवानी प्रसन्न भद्रा मारुती
अय दहा नंबर तासवले
मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर. दोनला स्वाती समर्थ श्रीषा जयदीप पवार चसेगाव. तीनला सेवागिरी प्रसन्न राजवीर जगदाळे पुसेगाव. चारला बडेगाव प्रसन्न माई किरण बिसे रिसवड. पाचला कुमारी आयशा अमीर पटेल फौजी वाघेरी फौजी ग्रुप महाराष्ट्र राज्य हिंद केसरी सोन्या ग्रुप सोमाटणे नाशिक. सहाला जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य. सातला सौ जय बाळासाहेब फाळके सातारा रोड पाडली.
लाईटच्या टावरवर बसले त्यांना खाली परत. अहो टावर जर पडला तर काय होईल?
सातला पहिला ओमकार अप्पासाहेब कामटे नांदेड श्री पुणे. आठला काळभैरवनाथ प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब बावधन पिरसाहेब प्रसन्न तौसिफबाई इनामदार लवळे. नवला जरंडेश्वर प्रसन्न राहुल बाबा फाळके सातारा रोड. आणि दहाला बडेगाव प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे दहा
सुटला. अतिशय सुंदर, परत एकदा नवा चेहरा.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
माझ्या मते तिन्ही सेमीत तीन नवे चेहरे मिळणार का? निकाल गेलेत कॅमेरामनकडे, निकाल राखून पंच जो निकाल देणार तो निकाल या ठिकाणी अंतिम राहणार.
बैल सोडा. सेमी सगळे पळून आले की या ठिकाणी निकाल जाहीर करणार आहेत.
एक्क्याऐंशी वर्षाचा अनुभव आहे, परंपरागत मैदान आहे, त्यामुळे मागल्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी पुढे चालतात ते पंच आहेत. त्यामुळे निकाली पंच उशिरा निकाल देणार, परंतु निकाल या ठिकाणी योग्यच आपल्याला मिळणार.
नावा
सुटला सेमी फायनल या आणि पाच मध्ये गाडी बाद झाली आणि इकडे आता सात गाड्या लढत चालू आहे.
सुटला.
कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय शेवटचा गुलालाचा मानकरी? मध्ये वेगाचा शेवट आहे आणि तिकडे पड्याला अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. घरचा सास गावचा सास.
हा पंच आता निकाल द्या नऊच्या नऊ सेमीचे. आणि गावले कोण कोण बघा,
कोणतरी गावलं खाली,
कोणतरी नाही, किती जण गावले.
अँब्युलन्स वाले
अँब्युलन्स वाले निकाल रेषेवर अँब्युलन्स घेऊन या, निकाल रेषेजवळ अँब्युलन्स.
आणि खाली अँब्युलन्सची गरज आहे का? होय, खालचे पंच खाली अँब्युलन्सची गरज आहे का?
स्क्रीनच्या समोर गर्दी करू नका, निकाल देणाऱ्या पंचांच्या व्यतिरिक्त मंडपासमोरचे सावध राहा.
हा
एक नंबर तासात गाड्या पळणार आहे.
आणि सहा रणा संग्राम चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आट्या आणि तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारणार का? अतिशय सुंदर पड्याल रैबाने आड्याल पक्षा पक्षा की रैबा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गावला का? दोरल्यात बघा गावलं कोण कोण.
गाड्या या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एकूण नऊ गाड्या पळतात.
सुटला गाड्या. सेमीचा सातवा फेरा सुटला.
नऊ गाड्यात सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळतोय. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? मधी वाईट वाईटचा जोड बळतोय. नावाला सादर असं रूप आहे चिक्याने घोटकरांचा सर्जा.
ए मागणे गाडी
सुटला सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठचा रणा संग्राम चालू आहे. कोण होतो आठवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा आट्या आणि तटीच्या लढती व्हायला मिळतात. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बिनजोडचा बेताज बादशाह. आणि पड्या लढत दिली राहिला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या,
सुटला, नऊ सुटला.
एक गाडी बाद झाली. आठ गाड्या लढत चालू आहे.
मागं सरा, मागं सरा, मागं सरा.
अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्या चित्रा मधी तेजा इकडं आड्यार बक्या होय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह.
गावले बघा किती, गावले बघा किती.
मागा अजून गाडी आली बघा, माग गाडी आली दुर्यात, माग गाडी आली, मागल्या गाडी लक्ष ठेवा.
पाठीमागून गाडी आली, लक्ष ठेवा.